हरिओम सर्वांना. तर आज आपण बनवणार आहे स्पेशल उपवासाची भेळ. तर चला उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक जाड तवाची कढई घेऊन त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप टाकून घेतलेलं आहे आणि मंद गॅसवरती हे तूप गरम करायला ठेवलं आणि तूप गरम झाल्यानंतर जाडसर लाल मिरचीचा चुरा टाकलेला आहे. ही लाल मिरची छान परतल्यानंतर त्यामध्ये जाडसर कुटलेले शेंगदाण्याची भरड टाकायची. मिरचीसोबत ही भरडही छान परतवून घ्यायची आहे. अर्धवट कुटलेले शेंगदाणे जे पूर्ण परतल्यानंतर दाताखाली आले ना, ते खाताना अगदी चविष्ट लागतात. हे मिरची आणि शेंगदाणे छान परतल्यानंतर त्यामध्ये बारीक कुटलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा एक वाटी भरून. लाल मिरचीची चुरा, शेंगदाण्याची भरड, शेंगदाण्याचा कुट्टा आहे, तीनही जिन्नस एकत्र छान परतवून घ्यायचे आहे. तर मी इथे 3 ते 4 तास अगोदर एक वाटी साबुदाणा छान भिजू घातला होता, तर तो आतापर्यंत पूर्णपणे भिजलेला आहे, असं मऊसूत झालेला आहे. त्याचबरोबर 2 मध्यम आकाराचे बटाटे घेऊन ते उकडून घेतले आणि त्याचे सालं काढून कुस्करून घेतले. तर हे सर्व परतल्यानंतर यामध्ये आपल्याला कुस्करलेला बटाटा टाकायचा आणि तोही छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि गरजेनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे यामध्ये आणि हे चांगलं परतवून घ्यायचं. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे सर्व छान परतल्यानंतर त्यामध्ये भिजवलेला साबुदाणा टाकायचा, थोडा थोडा करून टाकत चालायचा आणि तो मिक्स करत घ्यायचा. तर हे सर्व करत असताना आपल्याला मंद आचेवरतीच करायचं आहे. तर हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे, त्याचबरोबर गरजेनुसार मीठ पण टाकून घ्यायचं आणि त्यावर झाकण ठेवून छान एक दणदणीत वाफ आणायची. तर आपला हा साबुदाणा पूर्णपणे शिजायला जवळपास कमी गॅसवरती 15 मिनिट लागलेले आहेत. साबुदाणा कढईमध्ये टाकल्यापासून तर शिजेपर्यंत जवळपास 15 ते 17 मिनिट लागलेले आहे. तोपर्यंत पूर्णपणे गॅसची आच कमी ठेवली होती. तर ही भेळसाठी उसळ तयार झालेली आहे. तर आता भेळची प्लेट तयार करूया. तर एक प्लेट घेऊन त्यामध्ये 2 चमचे साबुदाण्याची उसळ टाकून घेतली, म्हणजेच खालचा थर उसळचा टाकला आपण. त्यानंतर तळून घेतलेले शेंगदाणे आहेत त्याचा थर टाकायचा एक, आणि शेंगदाण्याच्या नंतर बटाट्याचा किस आहे तोही तळून घेतला, त्याचाही एक थर टाकून द्यायचा. बटाट्याचा किस टाकल्यानंतर थोडेसे परत वरतून शेंगदाणे टाकायचे आणि त्यानंतर घट्ट असं मलाईदार आंबट गोड दही 2 चमचे ते टाकून घ्यायचं. यामध्ये तुम्हाला आवडत असल्यास डाळिंबाचे दाणे पण ॲड करू शकता. तर ही झाली आपली उपवासाची भेळ तयार. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.